सर्वांना नमस्कार. सध्याला महाराष्ट्र आणि भारतामध्ये जर विचार केला तर दिशाहीन राजकारण चालू आहे. राजकारणाचा कधी नव्हे अत्यंत खालावलेला दर्जा महाराष्ट्रातली जनता आपल्याला पाहताना दिसते आहे. महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारतामध्येच अत्यंत अशांततामय जी काही पद्धत सुरू झालेली आहे आणि एक विदारक लोकशाहीला सुरुंग लावणारी सध्याची राजकीय घडामोडीची सगळी पद्धत अत्यंत घातक आहे. देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या असताना एकीकडे भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जात असताना आणि जगाच्या विचारपीठावर भारतातल्या तरुणांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वतःचं कर्तृत्व, नेतृत्व दाखवलेलं असताना त्या तरुणांच्या पुढे मात्र आजच्या घडीला जे काही विदारक चित्र समोर येत आहे, अत्यंत अश्लील पद्धतीचं, अत्यंत द्वेषात्मक पद्धतीचं जे काही राजकारण तरुणांच्या पुढे आपण ठेवतो आहोत, हे येणाऱ्या काळासाठी अतिशय घातक आणि विघातक असणार आहे, हे आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. खरं तर भारत हा देश सुसंस्कृत महापुरुषांनी विचारधारा पेरलेला, लोकशाहीची मूल्ये जगाला देणारा देश म्हणून आपण ओळखत असताना छोट्या छोट्या गोष्टीसाठी अत्यंत विचित्र राजकारण आहे. आताच या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये येऊन गेले. मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी विमानतळाचं, वेगवेगळ्या विकास कामाचं त्यांनी उद्घाटन केलं. उद्घाटन केल्यानंतर विमानतळाला नरेंद्र मोदी यांचं नाव दिलं जावं अशा पद्धतीची एक सुप्त भावना निश्चितच काही लोकांनी जाहीर केली असेल किंवा मनातच असेल, लगेच राजकारण सुरू. आता या देशामध्ये आपण जर तसं पाहिलं, इथं राजकारण करण्याचा विषय का? कारण या देशाचे सलग जवळपास 15 वर्ष ज्या माणसाने सर्वोच्च प्रधानमंत्री सारख्या एका पदावर घालवलेला आहे आणि त्यांचं नाव, जसं की या देशात एखाद्या शाळेला मागे इंदिरा गांधीचं नाव देण्यात आलेलं आहे, असंख्य शाळा आहेत, असंख्य विमानतळ आहेत, तिथं पाठीमागच्या PV Narasimha Rao असतील, राजीव गांधी असतील, इंदिरा गांधी असतील किंवा अजून वेगवेगळे जे काही प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी असतील, लाल बहादूर शास्त्री असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, यांची नावं देण्यात आलीत ना. मग यांची नावं दिलेली असताना अजून एखाद्या विमानतळाला जर खऱ्या अर्थाने 15-20 वर्ष हा कालखंड प्रधानमंत्र्याचा ज्यांनी देशामध्ये घालवला, अशा व्यक्तीचं नाव एखाद्या वेळेस द्यायचंच ठरलं समजा, तर याच्यात पुन्हा राजकारण. राजकीय पक्षांना दुसरे कुठलेही धंदे उरलेले नाहीयेत.
म्हणजे छोटे मोठे कुठलेही राजकीय पक्ष असोत, ते सगळे राजकीय पक्ष विचित्र पद्धतीने राजकारण करत आहेत. भारतामध्ये अनेक समस्या असताना त्या समस्येवर कधी मोर्चा निघत नाहीये, त्या समस्येवर कधी विचार उठवला जात नाहीये, त्या समस्येवर कधी आवाज उठवून कुठे धरणे करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. पण अगदी नकोशा गोष्टी समोर मीडियाच्या समोर घेऊन यायचं आणि त्याच्यावरच खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये चर्वण करत बसायचं, ही अतिशय घाणेरडी पद्धत कधी नव्हे भारताच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे. ही पद्धत बंद झाली पाहिजे, कारण सर्वसामान्य माणसाचा आणि या पद्धतीचा काही एक संबंध नाही. पण बळजबरी का होईना सर्वसामान्य लोकांच्या डोक्यामध्ये अशा पद्धतीचा द्वेष पसरला जात आहे. हा जर द्वेष गाव पातळीवर, वाडी तांड्यावर जर गेला तर निश्चित हे विघातक असणार आहे आणि हे समाजाची घडी विस्कटणारा असणार आहे. आजच्या घडीला जर पाहिलं आपण तर समाजाची जवळपास 50% वर घडी आधीच अगोदरच उसवलेली आहे, विस्कटलेली आहे. ती दुरुस्त करायची असेल तर पुन्हा एकदा आपल्याला एकसंघ भावनेने आम्ही सर्व भारतीय आहोत ही भावना घेऊनच पुढे जाणं नितांत आवश्यक आहे. यातच स्वतःसोबत, समाजासोबत देशाचं भलं आहे.